नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Shri Durga Mata मंडळ Digras द्वारा नवरात्र उत्सवात अनेक कार्यक्रमाचे आयोजन. संत श्री श्री अलकाश्रीजी यांच्या वाणीतून रामकथेचे आयोजन. 2025 या 65व्या वर्षी श्री दुर्गामाता मंडळ Digras द्वारा दिनांक 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत दुर्गोत्सव साजरा होणार आहे. 22 सप्टेंबरला सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी श्रीच्या स्थापनेची मिरवणूक व स्थापना, यामध्ये श्री जगदंबा महिला लेझिम पथक, तरनोळी, तालुका दारव्हा यांचे विशेष आकर्षण राहणार आहे. गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर पर्यंत विदर्भ मीरा संत श्री श्री अलकाश्रीजी यांच्या मधुरवाणीतून श्रीराम कथेचे आयोजन स्वर्गीय चंद्रशेखर महेंद्रे पाटील यांच्या जिनिंगच्या मैदानात होणार आहे. शनिवार दिनांक 29 सप्टेंबरला रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी श्री संत तुलसीदास रामायण मंडळ Digras यांचे सुंदरकांड पारायण होणार आहे. मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी तेलंगणा समाज Digras द्वारा बतकम्मा नृत्य सादर होईल. तद्वतच दररोज रात्री 8 वाजून 30 मिनिटापासून दांडिया व गरबा रास खेळण्यात येईल. 1 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजता महापंगत व भंडाऱ्याचे आयोजन गडीचे भव्य मैदान, श्री बंडू कोठारी नगर, Digras येथे करण्यात आले आहे. तर दुपारी 12 वाजता श्री बंडू कोठारी नगर श्री दुर्गामाता चौकातून श्रीचे विसर्जन मिरवणूक निघणार आहे. 2 ऑक्टोबरला सायंकाळी 7 वाजता मंडळाच्या वतीने सामूहिक दसऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. वरील सर्व कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन श्री दुर्गामाता मंडळ, श्री बंडू कोठारी नगर, श्री दुर्गामाता चौक, Digras यांनी केले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.